श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडापासून म्हणजेच ब्लाऊज पीसपासून खूप सुंदर असे दरवाजासाठी तोरण तयार करणार आहोत. यासाठी मी ब्लाऊज शिवून राहिलेलं कापड घेतलेलं आहे. हे पहा, हे ब्लाऊज पीसाचे तुकडे आहेत. दोन कलरचे कापड इथे घेतलेले आहे व याला आपण अस्तर लावून खूप सुंदर असा तोरण तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे आपण अस्तरचे तुकडे घेतलेले आहेत व हा ब्लाऊज पीसचा तुकडा आहे. याच्यातून आपण ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेलं कापड आहे. आपण चार इंचाची इथे पट्टी कट करून घ्यायची आहे. आपल्या दरवाजाच्या मापानुसार आपण ही पट्टी कट करून घ्यायची आहे. तुमच्या दरवाजाचे माप जास्त असेल तर तुम्ही पट्टी जास्त कट करून घ्या. मी इथे चौतीस इंचाची पट्टी कट करून घेणार आहे. तुमच्या दरवाजाची रुंदी जेवढी आहे तेवढे तुम्ही कट करून घ्या. त्याच्यामध्ये एक किंवा दोन इंच जास्त कापड कापड घ्यायचं, म्हणजे आपल्याला दोन्ही साईडने ते कापड दुमडता येतं. यासाठी आपण आपल्या मापापेक्षा एक इंच जास्त कापड घ्यायचं. हे पहा, हा मी असा त्रिकोण कट केलेला आहे. चार इंच व साडेपाच इंच अशी याची याचं माप आहे. या मापाचे आपण तुकडे कट करून घेणार आहोत. हे डिझाईनचे कापड आहे, याचे आपण तुकडे कट करून घ्यायचे आहेत. माझ्याकडे ब्लाऊज शिवून हे कापडाचे तुकडे थोडे थोडे शिल्लक राहिलेले आहेत, त्याच्यातूनच मी डिझाईन तयार करणार आहे व खूप सुंदर असा दरवाजासाठी आज आपण तोरण तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती बरेच दरवाजाच्या तोरणाचे प्रकार शिवून दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. तुम्हाला जर सर्व व्हिडिओ पाहायचे असतील तर Samiksha fashion creation दरवाजा तोरण असे सर्च करा, म्हणजे माझे सर्व व्हिडिओ तुम्हाला एकाखाली एक पाहायला भेटतील. हे पहा, आपण आता हेच असे तुकडे अस्तरवर कट करून घ्यायचे आहेत. आपण या पिसाला अस्तर लावून शिवणार आहोत, त्यामुळे आपले तोरण हे खूप भक्कम आणि व्यवस्थित होते, लवकर खराब होत नाही, याचे धागे वगैरे निघत नाहीत. हे पहा, या मापाचे हे तुकडे आपण कट करून घेतलेले आहेत. साईडचे कापड आपण कट करून घ्यायचं आहे व व्यवस्थित तो आकार त्रिकोणी आकार कट करून घ्यायचा आहे. याची रुंदी चार इंच आहे व उंची साडेपाच इंच आहे. आपण त्याचे तुकडे कट करून घ्यायचे आहेत. आपण आपल्या पट्टीनुसार मी ते नऊ तुकडे कट करून घेतलेले आहेत. तुम्हाला दरवाजाचं माप तुमच्या मोठे असेल तर तुम्हाला दहा ते बारा तुकडे लागतील. मी येथे नऊ तुकडे कट करून घेतलेले आहेत. हे पहा, ही जी आपण पट्टी चार इंचाची कट करून घेतलेली आहे ती आपण चारही साईडने दुमडायची आहे. एक एकच फोल्ड याला करायचा आहे, डबल फोल्डची याला गरज नाही आहे. आपण हे थोड्या वेळाने दुमडणार आहोत, त्यामुळे याला चारही साईडने एक एक फोल्ड द्यायचा आहे. एक एक सा एक एकदाच दुमडून घ्यायचं आहे. हे पाहू शकता, हे असं आपण दुमडून घेतलेलं आहे एक साईडने. आता हे दुसऱ्या साईडने सुद्धा आपण तसंच दुमडून घ्यायचं आहे. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये खूप सुंदर सुंदर असे तोरण मी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. जुन्या बांगड्यांचा वापर करून तीन ते चार प्रकारचे तोरण तयार करून दाखवलेले आहेत. कवड्यांचा वापर करून चार ते पाच प्रकारचे तोरण तयार करून दाखवलेले आहेत. हिरव्या ब्लाऊज पीसपासून आंब्याच्या पानाचे तोरण तयार करून दाखवलेले आहे. त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला हे पहा, हे आपण असे तुकडे त्रिकोणी तुकडे अस्तरवरती ठेवून याला अस्तर शिवून उलटपालट करून दापटीप देऊन घ्यायचे आहे. याच पद्धतीने आपण सर्व तुकडे शिवून तयार करून घ्यायचे आहेत.
आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा. हे पहा, हे असे आपण सर्व तुकडे शिवून घ्यायचे आहेत व त्याचीच आपण डिझाईन तयार करणार आहोत. खूप सुंदर व सोप्या पद्धतीने आज मी दरवाजाचे तोरण तयार करून दाखवलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. याला आता आपण उलटसुलट करून घेतलेलं आहे. याला आपण दाबटीप देऊन घ्यायचे आहे. मी सर्व तुकडे असेच तयार करून घेणार आहे. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती ताटावरचे वेगवेगळ्या प्रकारचे रुमाल तयार करून दाखवलेले आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. खूप सुंदर सुंदर असे ताटावरचे रुमाल मी तयार करून घेतलेले आहेत. हे पहा, हे सर्व तुकडे मी शिवून घेतलेले आहेत, तयार करून घेतलेले आहेत. चला तर आपण आता जी पट्टी तयार केलेली आहे त्या पट्टीमध्ये हे सर्व तुकडे व्यवस्थित असे एका शेजारी एक शिवून घ्यायचे आहेत. एका शेजारी एक सर्व तुकडे शिवून त्याला टीप मारून घ्यायचे आहे. तुम्हाला जर यावरच्या गुलाबी कापडाला लेस बसवायचे असेल तर तुम्ही येथे लेससुद्धा बसवू शकता. खूप सुंदर आणि टिकाऊ आपले तोरण मी आज तुम्हाला तयार करून दाखवलेलं आहे. दरवाजासाठी आपण तोरण विकत आणत असतो. विकत आणण्याऐवजी घरच्या घरी कसे तयार करावे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. जुन्या बांगड्यांपासून नवीन गोट कसे तयार करायचे याचे तीस ते पस्तीस प्रकार मी गोटचे दाखवलेले आहेत, त्याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व तेही व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्की आवडतील. ताटावरचे रुमालसुद्धा मी वीस ते पंचवीस प्रकारचे दाखवलेले आहेत. खूप सुंदर सुंदर आणि सोप्या सोप्या डिझाईन दाखवलेले आहेत. ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडातून व आपण जे ब्लाऊज पीस वापरत नाही त्या ब्लाऊज पीसपासून सुद्धा खूप सुंदर सुंदर असे ताटावरचे रुमाल तयार केलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व तेही व्हिडिओ तुम्ही पहा. हे पहा, एका शेजारी एक हे सर्व तुकडे असे आपण शिवून घ्यायचे आहेत. खूप सुंदर असे तोरण आज आपण येथे तयार करत आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार येथे कापड वापरू शकता. तुम्हाला एकाच कापडाचे करायचे असतील तर तुम्ही एकाच कलरचे तोरण तयार करू शकता. मी येथे दोन कलर वापरलेले आहेत, हे पाहू शकता तुम्ही. या पद्धतीने आपलं तोरण तयार झालेलं आहे. आता तोरण अडकवण्यासाठी आपण येथे हुक तयार करणार आहोत. यासाठी मी येथे कापड घेतलेलं आहे व ते दोन्ही साईडने फोल्ड करून त्याला दाबटीप देऊन घेत आहोत, म्हणजे त्याचे धागे निघणार नाहीत व आपल्याला खिळ्यामध्ये तोरण व्यवस्थित असे गुंतवता येते. खूप सोप्या पद्धतीने हे तोरण तयार केलेले आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, याचे आपण दोन तुकडे कट करून घेतलेले आहेत व खिळ्यात अडकवण्यासाठी आपण असे हुक तयार करून घ्यायचे आहेत. दोन साईडला दोन हुक शिवायचे आहेत. तुम्हाला मधोमध एक हुक शिवायचा असेल तर तुम्ही मधोमध हुक शिवू शकता. हे पहा, हे असे आपण शिवून घ्यायचे आहे.
मैत्रिणींनो, साड्यांना घरच्या घरी गोंडे कसे करावे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व तेही व्हिडिओ पहा, तुम्हाला उपयोगी पडतील असे बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. हे पहा, हे असे आपले तोरण तयार झालेले आहे. चला तर आपण तोरण दरवाजाला लावून पाहूया. हे पहा, हे असे आपण तोरण आज तयार केलेले आहे. खूप सुंदर आणि छान असे तोरण तयार केलेले आहे. घरच्या घरी कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये शिल्लक ब्लाऊज पीसपासून खूप सुंदर असे तोरण तयार झालेले आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.